आता हेडे मी विठ्ठलाचं दर्शन घेऊन करते. आणि आता वा- विठ्ठलाची वारी सुरू झाली आणि आषाढी एकादशीला मी तुम्हाला शेबुदाण्याचा वडा फराळाचा करून दाखवते. शेबू तांदळाचा वडा करायला दोन तास शेबू तांदूळ आधीच भिजून घेतले. आता चार बटाटे उकडून घेतले, ते शेबू तांदळात कालून घ्यायचे आणि शेंगदाण्याचा भुकटा केलेला आहे ते पण त्याच्यात मिक्स करून घ्यायचा. बारीक मिरची करून घेतलेली आहे, ती पण त्याच्यात टाकून घ्यायची. चवानुसार मीठ पण टाकून घ्यायचं. आता वड्याचं मिश्रण सारं तयार झालंय. आता वडे करून घेऊ. आता वडे करायला शेंगदाण्याचं तेल वापरू. तेल गरम झालंय, आता वडा तळून घेऊ. आपले वडे एकदम लाल तळलेत, आता काढून घेऊ. आपला साबुदाणा वडा तयार झालाय. पहिला पांडुरंगाला ठेवू आता.
बाप.